Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ एक खास अनुभव शेअर करण्यासाठी आहे. आमच्या सुनबाईने श्री सद्गुरूच्या कृपेने सद्गुरू चरित्राचे पारायण पूर्ण केले आणि त्यानिमित्ताने आम्हा दोघांना आमंत्रित केले होते. पारायणाची समाप्ती झाली. आरती झाल्यानंतर आम्ही नैवेद्य घेऊन मंदिरात गेलो. सद्गुरू श्री दत्तात्रयांचे दर्शन घेतले. तिने पुरणपोळी केली होती, घेवड्याची भाजीही केली होती आणि उडदाचे वडेही केले होते. तिने संपूर्ण स्वयंपाक छान प्रकारे केलेला होता. जेवण झाल्यानंतर तिने माझी ओटी भरली. मीही तिची ओटी भरली व आम्ही तिला शुभेच्छा व आशीर्वाद दिले. तिने केलेला आदर, तिची भक्ती आणि आमच्यासाठी व्यक्त केलेली भावना हे सर्व आमच्यासाठी खूप मोठं आत्मिक सन्मान होता. स्वामींच्या कृपेने असेच प्रेम आणि एकोप्याचे क्षण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सतत नांदोत हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.